शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पोलिसांनी सहायता निधीसाठी पगारातून कपात करण्यासाठी दिले पत्र. ठाणेदार वैजनाथ मुंडे यांनी दिली माहिती. एक लाख चौवेचाळीस हजार पाचशे रुपये पोलिसांकडून आर्थिक मदत. नमस्कार, आपण पाहत आहे My india news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ समदाडे, सहसंपादक आदिल शेख. अति पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे पिकांचे नुकसान झाल्याने यावर्षी शेतकरी उत्पन्न घेऊ शकत नसल्याचे दृश्य बघून ठाणेदार वैजनाथ मुंडे यांनी दिग्रस येथील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकडून मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये एक लाख चौवेचाळीस हजार पाचशे रुपये कपात करण्यासाठी संमतीपत्र दिले आहे. पोलिसांच्या या कार्याचे शेतकरी वर्गातून प्रशंसा केली जात आहे. शेत शेतकऱ्यांप्रती संवेदनशीलता दाखवत दिग्रस ठाणेदार वैजनाथ मुंडे यांनी एक आदर्श प्रस्थापित करत निर्णय घेतल्याने त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक कचाट्यात सापडला आहे. शेतकऱ्याच्या मदतीसाठी ठाणेदार वैजनाथ मुंडे यांनी आपल्या सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या पगारातून एकवीस हजार रुपये मुख्यमंत्री सहायता निधीत जमा करण्यासाठी संमतीपत्र दिले. सोबतच पोलिसांनीही या कार्यात सहभागी होण्याची इच्छा दर्शवल्याने आपापल्या परीने आर्थिक मदत देण्यासाठी पोलीस रसावले व त्यांनीही आपल्या पगारातून कपात करण्यासाठी संमती दिली. दिग्रस पोलिसांकडून शेतकऱ्याच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीत एकूण एक लाख चौवेचाळीस हजार पाचशे रुपये कपातीसाठी मंजुरात दिली. पोलीसही शेतकऱ्यांच्या व्यथा जाणतात, तेही एक मानव आहे, त्यांनाही मन असते. पोलीस खात्यात काम करताना समाजात जगणाऱ्या सर्वांच्या दुःखाची जाण त्यांना कळत असल्याचे या मदतीवरून दिसून आले.